नेहमी आनंदी राहण्यासाठी काही प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये सांगत आहे. नमस्कार मंडळी, सर्वांच्या आयुष्यामध्ये संघर्ष, समस्या, संकट, वाईट लोक, त्रास देणारे लोक आहेतच. म्हणून आयुष्यामध्ये कधीही हार मानायची नाही, स्वतःला मानसिक त्रास करून घ्यायचा नाही. आनंदी राहण्याचे सूत्र प्रत्येकाला कळालेच पाहिजे. या अलीकडच्या कलियुगामध्ये सर्वांना मानसिक त्रास होत आहे, तर हा मानसिक त्रास कमी झाला पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये समाधान, आनंद निर्माण झालेच पाहिजे, तरच आपण आयुष्यात सुरळीत जगू शकतो. जगायचंच आहे मग सतत उदास बसून, त्रास करून घेऊन रडत का जगायचं बरं? तर नाही, नेहमी आनंदी राहायचं. स्वतःमध्ये काही बदल केले, स्वतःच्या वागण्याची पद्धत बदलली तर आपण निश्चितच आनंदी होऊ शकतो. आयुष्य खूप कठीण आहे, ते फक्त आपल्याला सोपे करता आले पाहिजे. आनंद हा आपल्याला बाहेरून नाही तर आपल्या अंतर्मनातून मिळवता आला पाहिजे. कोणत्या वस्तूत नाही, पैशात नाही, तर आपल्या मनात निर्माण झाला पाहिजे. माणसाच्या स्वभावामध्ये काही बदल झाले तर माणूस नेहमी आनंदी, समाधानी राहू शकतो. तर हे कोणते बदल आहेत किंवा आपण कसे वागलो तर आपण नेहमी आनंदी राहू शकू, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पहिलाच मुद्दा म्हणजे इतरांशी तुलना करू नये. तुलना, ईर्ष्या तर सर्वांमध्येच असते, पण ती कोणत्या गोष्टीत करावी आणि कोणत्या नाही ते माणसाला कळालं पाहिजे. तुलना असावी, ईर्ष्या असावी, पण ज्ञान संपादन करण्यामध्ये किंवा स्वतःला सिद्ध करण्यामध्ये असावी, ना की पद, पैसा, मोठमोठ्या आलिशान वस्तू यामध्ये नसावी. सोशल मीडियावरील सर्व दिखाव्याचे जग पाहून सर्वजण दिखावा करण्यासाठी ईर्ष्या, तुलना करू लागले आहेत आणि या सोशल मीडियामुळेच अलीकडचे जीवन खूप त्रासदायक बनले आहे. कारण सोशल मीडियावर जे काही दिसतं ते खरं नसतं, पण जो पाहतो त्याला ते खरंच वाटतं आणि आपल्यालाही असंच हवं होतं असा विचार करायला लागतो. आणि सोशल मीडियामध्ये सतत गुंतलेला अलीकडचा माणूस दिखाव्याच्या जगाला शरण जात आहे, तर हे चुकीचे आहे. समजून घेतले पाहिजे की सोशल मीडियावर जे काही दिसत आहे ते सर्व खोटं आहे, ते फक्त दिखावा करण्यासाठी केलेलं असतं. बाकी आनंद हा आपल्या स्वतःकडे ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये निर्माण केला पाहिजे. समजा एखाद्या शेजारच्या व्यक्तीने मोठा बंगला, मोठी गाडी घेतली तर आपल्यालाही वाटायला लागतं की आपल्याकडेही मोठा बंगला, मोठी गाडी असायला हवी, तर हे चुकीचे आहे. शेजाऱ्यांकडे मोठा बंगला, मोठी गाडी आहे म्हणून ती सुखी समाधानी आहेत असं होत नाही. त्यांनाही कसलं तरी टेन्शन असतं.
अशा लोकांना उलट रात्रीची शांत झोप लागत नसते, पण बाहेर दिसताना मात्र खूप मोठा बंगला, मोठी गाडी दिसत असते. इथंच तर समजून घेण्याची गरज आहे. बंगला, गाडी यामध्ये सुख, समाधान, आनंद नाही. या गोष्टींमधून मिळणारा आनंद, समाधान हे ठराविक काळापुरते असते. पण इथे जर आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत, मग त्या अगदी लहानातल्या लहान सुद्धा असोत, त्या गोष्टींमध्ये आपल्याला आनंद शोधता आला तर आपल्याला बंगला, गाडीची काहीच गरज लागणार नाही. आपल्याला जे काही मिळतं ते कष्ट, मेहनत करून वाढवण्याचा प्रयत्न करायचा. इतरांशी तुलना करण्यासाठी कर्ज काढून सर्व गोष्टी खरेदी करण्याची काहीच गरज नाही. मोठ्या लोकांशी ईर्ष्या करण्याच्या सवयीमुळे आपण खूप मोठ्या नुकसानात अडकतो. या कर्जामुळे शांत झोप लागत नसते, ना पोटाला भूक लागते. सतत आपण त्याच विचारात राहतो की हे कर्ज कसे फेडावे. त्यामुळे तुलना करण्यासाठी, ईर्ष्या करण्यासाठी कर्ज काढायचे नाही. आपल्याकडे जे काही आहे ते भरपूर आहे असे मनाला सांगावे आणि आनंदी, सुखी, समाधानी राहावे. मित्रांनो, माझा सांगण्याचा एकच उद्देश आहे की समाधान, आनंद हा मोठमोठ्या वस्तूंमध्ये नसतो, तर तो आपल्या मनामध्ये असतो. आपले मन प्रसन्न असेल तर छोट्या किंवा लहानातल्या लहान गोष्टीत सुद्धा आपल्याला आनंद मिळायला सुरू होते. दोन, राग, मत्सर, तिरस्कार करू नका. आपल्या आयुष्यात बरीच अशी लोकं असतात जी आपल्याला खूप त्रास देत असतात आणि अशा लोकांमुळे आपले जगणे नकोसे होऊन जाते. तर अशा लोकांशी तोंड देणे गरजेचेच असते, पण आपल्याला या लोकांना हँडल करणे आले पाहिजे. अशा लोकांशी हुशारीने कसे वागावे ते कळाले पाहिजे. अशा लोकांमुळे आपला स्वभाव हा चिडचिडा, रागराग करणारा होतो. अशा लोकांमुळे आपल्याला खूप जास्त मानसिक त्रास होतो. मग आपण अशा लोकांचा तिरस्कार करू लागतो. पण इथेच तर आपण खूप मोठी चूक करत असतो. जे लोक आपल्याला त्रास देतात त्या लोकांना थोडंसं इग्नोर करायला शिका. आयुष्य जगायचं आहे, मग अशा लोकांच्या नादी लागून आयुष्याला मानसिक त्रासासारखा आजार लावून घेण्यासारखे वाईट कृत्य आपण करू नये. मनामध्ये कोणाबद्दलही राग, मत्सर, तिरस्कार कधीही ठेवू नये. एखाद्या व्यक्तीने मुद्दामून आपल्याला त्रास दिला आहे तरीही त्याच्या संगे कसे वागावे ते आपल्याला कळाले पाहिजे. काही वेळेला आपल्याला आपला राग सहन होत नाही. आपल्या घरातीलच असो किंवा आपल्या जवळच्या मित्रांपैकी काही लोक आपल्याला त्रास देत असतात. मग यांच्याविषयी आपल्या मनात खूप तिरस्कार निर्माण होतो. पण या तिरस्कारामुळे फक्त आपल्यालाच त्रास होत असतो, समोरच्या व्यक्तीला होत नाही, हे लक्षात घेतले पाहिजे. जर नेहमी आनंदी राहायचं असेल तर मनातील राग, मत्सर, तिरस्कार कमी केला पाहिजे. आपला राग नियंत्रणात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अति रागराग, चिडचिड करून कोणतीच गोष्ट व्यवस्थित मार्गी लागत नाही, तर चांगल्या गोष्टी सुद्धा बिघडत असतात आणि त्याचमुळे जास्तच आपल्याला त्रास होत असतो. आपले मन विचलित होत असते. मी तर सांगेन, जरी आपले कोणाशीही भांडण झाले, जरी आपल्याला कोणी त्रास दिला तर त्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करा. त्या गोष्टी मनात ठेवल्याने फक्त मनाला आजार निर्माण होतो. आपले मन सतत उदास राहील. आपण सतत विचार करण्याची सवय आपल्याला लावून घेऊ शकतो. त्यामुळे सतत रागराग, मनामध्ये तिरस्कार घेऊन आयुष्य जगण्यापेक्षा नेहमी आनंदी राहण्यासाठी काही गोष्टी वेळच्या वेळी विसरा आणि मन नेहमी प्रसन्न, मन मोकळे ठेवण्याचा प्रयत्न करा. काही लोकांना उत्तर द्या पण योग्य शब्दात. काही लोकांचा तिरस्कार करा पण प्रमाणातच. राग प्रत्येकाला येतो, तो नियंत्रणात करणे अतिशय कठीण असते, पण हा प्रयत्न तर केलाच पाहिजे, नाहीतर आपण आयुष्यात कधीच आनंदी राहू शकणार नाही. त्यामुळे मन नेहमी फ्रेश राहण्यासाठी कोणाबद्दलही मनात राग, मत्सर, तिरस्कार, ईर्ष्या ठेवू नका. तीन, भूतकाळ आठवू नका. काही लोकांच्या आयुष्यात काही वाईट घटना, काही वाईट प्रसंग घडत असतात की ते विसरणे अवघड होऊन बसते किंवा हातून कोणती तरी मोठी चूक घडत असते. पण कसं असतं, कितीही वाईट घटना असली, कितीही वाईट प्रसंग आपल्या बाबतीत घडला असला तरी तो विसरलाच पाहिजे, तरच आपण पुढील आयुष्य सुरळीत जगू शकतो. आणि चुकीचं म्हणाल तर प्रत्येक माणसाच्या हातून काही ना काही चुका होतच असतात. असा कोणीच नाही की जो चुकत नाही. काहींच्या आयुष्यात भूतकाळात खूप मोठ्या चुका घडलेल्या असतात, त्या चुकांसाठी शिक्षा देखील मिळालेली असते, पण ती चूक आपण विसरू शकत नाही. पण प्रत्येक कठीण प्रसंगातून बाहेर पडायला शिका आणि वेळच्या वेळेला गोष्टी विसरायला शिका. समजा तुमच्या हातून एखादी भूतकाळात चूक झाली असेल आणि ती तुम्हाला सतत लक्षात येत असेल तर तुम्ही कधीच आनंदी राहू शकणार नाही. तुमचे मन कधीच प्रसन्न होणार नाही. हे जग किती सुंदर आहे, आपले आयुष्य किती सुंदर आहे हे आपल्याला कळणारच नाही. त्यामुळे भूतकाळाचा प्रभाव तुमच्या वर्तमान काळावर पडत असतो आणि या भूतकाळामुळे आणि वर्तमान काळामुळे तुमचा भविष्यकाळही खराब होत असतो. त्यामुळे चूक प्रत्येकाच्या हातून होत असते असे मनाला सांगा आणि स्वतःची चूक विसरण्याचा प्रयत्न करा. त्या चुकीतून अनुभव घेऊन स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा. त्या चुका विसरण्यासाठी स्वतःला बिझी ठेवा. स्वतःचे ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयासाठी कष्ट, मेहनत, आपला वेळ सत्कर्मी लावा. ज्या वेळेला आपला मेंदू कार्य करत असतो त्यावेळेला आपल्याला अतिविचार करण्याची सवय लागत नाही. ज्या वेळेला आपण रिकामटेकडे बसतो त्याच वेळेला आपल्याला अतिविचार करण्याची सवय लागत असते आणि या अतिविचार करण्याच्या सवयीमध्येच भूतकाळातल्या गोष्टी सामील होत असतात. मग भूतकाळातील गोष्टी विसरण्यासाठीच तुम्ही एखादे काम दररोज करत चला. रिकामटेकडे राहू नका, घरी एकांतात बसू नका. दररोज स्वतःची कामं निश्चित करून घ्या आणि व्यस्त राहा. मग बघा, तुम्हाला भूतकाळातील एकही गोष्ट लक्षात राहणार नाही. तुमचा मेंदू आपोआप त्या गोष्टी विसरायला भाग पडेल. नवीन दिवस, नवीन सकाळ आणि नवीन अपेक्षा प्रत्येकाच्या आयुष्यात असायलाच हव्या. स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असायलाच हवी. बघा, तुम्हाला जर आनंदी राहायचं असेल तर भूतकाळातील चुका किंवा एखादी घटना घडली असेल तर ती पहिल्यांदा विसरा. चार, स्वतःसाठी जगा. आनंदी राहण्याचा पहिला मार्ग हा स्वतःपासूनच सुरू होतो. आपण स्वतः आनंदी असू तर सर्व जगच आपल्याला आनंदी दिसते. आपण सतत उदास, निराश विचार करत बसलो तर आपल्याला जगातील कोणताच आनंद अनुभवता येणार नाही. आपल्याला स्वतःला आनंद अनुभवायचा असेल तर स्वतःला कमी लेखू नका. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कितीही अपयश आले तरीही तुम्ही निराश होऊ नका. प्रयत्न सुरू ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. बघा, तुमच्या या सवयीमुळे तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकाल. स्वतःला कमी लेखल्याने काय होतं, समोरची व्यक्ती देखील आपल्याला किंमत देत नाही. स्वतःबद्दल निगेटिव्ह गोष्टी बोलल्याने आपण तसेच घडत असतो. आपले विचार जर नेहमी आपल्याबद्दल निगेटिव्ह असतील तर आपले जसे विचार असतील तसेच आपण वागू लागतो. तर माझे असे म्हणणे आहे की आपला स्वतःवर विश्वास असायला हवा. आपण स्वतःवर स्वतःच प्रेम केले पाहिजे. आपल्याला काय हवं आहे, आपला आनंद कशात आहे याचे एकदा निरीक्षण केले पाहिजे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक ध्येय निश्चित असलेच पाहिजे. त्या ध्येयामध्ये आपल्याला आनंद मिळतो. आपल्या आयुष्यामध्ये आनंद हा कोणत्या एका ठराविक गोष्टीने निर्माण होत नाही, तर तो आपण लहान सहान गोष्टींमध्ये निर्माण करावा लागतो. नेहमी आनंदी राहण्यासाठी स्वतःचे छंद जोपासा. स्वतःला आरशामध्ये पहा आणि तुम्ही खूप छान आहात, सुंदर व्यक्तिमत्व आहे, तुमच्यात काहीही कमी नाही असे स्वतःशी बोला. स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन देत चला. ज्या वेळेला एखादी व्यक्ती स्वतःसाठी जगायला सुरू करते त्यावेळेला त्याच्या मनामध्ये एक वेगळाच आनंद निर्माण होत असतो. आपण सतत दुसऱ्याचा विचार करत बसून एखाद्या कामाचे टेन्शन घेऊन स्वतःचे आयुष्य काळजीतच घालवत असतो. आपण स्वतःसाठी वेळच काढत नाही. कितीही कामाचा ताण असला, कितीही टेन्शन असले तरीही एक ठराविक वेळ स्वतःसाठी काढली पाहिजे. स्वतःशी बोला, स्वतःच्या मनाला जपा, तुमच्या मनाला विचारा तुझा आनंद कशात आहे. स्वतःच्या मनाशी बोलायला शिका आणि तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो त्या गोष्टी करायला शिका. चला तर आजपासूनच सतत टेन्शन घ्यायचं नाही, विचार करायचा नाही, सतत उदास निराश राहायचं नाही. स्वतःसाठी जगायचं, स्वतःवर प्रेम करायचं आणि नेहमी आनंदी राहायचं. पाच, नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आपल्याला काय सवय असते, दहा चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आणि एक निगेटिव्ह गोष्ट मात्र लक्षात ठेवायची. आयुष्यात चार लोक चांगली असतील तर त्या चार लोकांकडे पाहायचं नाही आणि एकच व्यक्ती त्रास देत असेल तर त्याच व्यक्तीचा सतत विचार करत बसायचं.
एकदा अपयश आलं म्हणून सतत अपयश येईल या गोष्टीला घाबरत बसायचं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. या गोष्टींमुळे तुम्ही कधीही आनंदी राहू शकणार नाही. आयुष्यामध्ये प्रत्येक नकारात्मक गोष्टीमध्ये सुद्धा सकारात्मक गोष्ट पाहण्याची सवय आपल्याला असायला हवी. आपले विचार नेहमी सकारात्मक असायला हवे. आपण जितके पॉझिटिव्ह विचार करत असू तितकेच आपले आयुष्य आनंदमय होऊन जाईल. कारण आपण जे बोलतो, वागतो तेच आपल्याला निसर्ग किंवा आपली वास्तू देत असते. आपल्या मनामध्ये नेहमी चांगले चांगले विचार निर्माण करायचे. निगेटिव्ह विचारांना, निगेटिव्ह लोकांना दुर्लक्ष करा, पण स्वतःला जपा. निगेटिव्ह विचाराने माणूस कधीही आयुष्यात सुरळीत चालू शकत नाही. ते म्हणतात ना, विचार बदला तर जग बदलेल. आपले विचार नेहमी चांगले असतील तर आपल्या आयुष्यात कधीच काहीच वाईट होणार नाही. परमेश्वर जे काही आपल्या आयुष्यात करत असतो त्यामध्ये काही ना काही आपले भलेच लपलेले असते. परमेश्वरावर विश्वास ठेवायचा आणि प्रत्येक निगेटिव्ह गोष्टीमध्ये देखील चांगलं शोधण्याचा प्रयत्न करायचा. आपली दृष्टी नेहमी सकारात्मक असायला हवी. आपण ज्या नजरेने पाहतो तशीच समोरची व्यक्ती किंवा एखादी गोष्ट आपल्याला दिसत असते. आपण चांगल्या नजरेने पाहिली तर आपल्याला ती चांगलीच दिसते. त्यामुळे नेहमी दृष्टी, विचार आणि बोलणे, वागणे सकारात्मक असायला हवे आणि याचमुळे जीवनात सकारात्मक बदल होतील. नेहमी जीवनात आनंदी राहण्यासाठी सकारात्मक विचारांचा उपाय करून बघा. त्यानंतर आरोग्याची काळजी घ्या. आयुष्यामध्ये आपण खूप कष्ट, मेहनत करून पद पैसा मिळवतो, पण हे मिळवण्याच्या हव्यासामुळे आपण आपल्या आरोग्याकडे लक्षच दिले नाही तर हे पद, पैसा, संपत्ती आपल्यासाठी झिरो ठरू शकते. आपले आरोग्य नीट असेल तर आपल्यासाठी सर्व गोष्टी छान दिसू लागतात. आपले आरोग्यच बिघडलेले असेल तर जगातील कोणतीच सुखमय गोष्ट आपण उपभोगू शकत नाही. त्यामुळे पहिले प्राधान्य आरोग्याला असायला हवे. आपण स्वतःला सिद्ध केले पाहिजे. कष्ट, मेहनत तर केलीच पाहिजे, पण इथे स्वतःच्या आरोग्याला महत्त्व दिले पाहिजे. बघा मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट नेहमी मनामध्ये सेव्ह करून ठेवा की आपले आरोग्य चांगले नसेल तर दहा वर्ष मिळवलेली संपत्ती दहा महिन्यांमध्ये खर्च व्हायला वेळ लागत नाही. ज्या वेळेला आपली तब्येत बिघडते आणि आपण हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी जातो त्यावेळेला खूप जास्त खर्च येऊ शकतो आणि हा खर्च आपण आयुष्यभर कष्ट, मेहनत करून साठवलेल्या पैशामधूनच होत असतो. त्यावेळेला मग आपल्याला कळते की आपण खूप काही मिळवण्याच्या, कमावण्याच्या नादात आपल्या स्वतःकडे आपण लक्षच दिले नाही, आपले आरोग्य आपण जपलेच नाही, आपण कधी व्यायाम केलाच नाही, पौष्टिक आहार घेतलाच नाही, आपल्या मानसिक आरोग्याची काळजी घेतलीच नाही, तर हा पश्चाताप होण्या अगोदर वेळ आहे तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. व्यायाम करायचा, पौष्टिक आहार घ्यायचा, मन नेहमी प्रसन्न ठेवायचं, ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये समाधानी, आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. एक लक्षात घ्या, जो व्यक्ती नेहमी आनंदी राहतो, जो कधीही अतिविचार करत नाही, जो व्यक्ती नेहमी व्यायाम करतो त्याला कधीही आरोग्याची तक्रार निर्माण होत नाही.
एकच विनंती आहे, आयुष्य कोणत्याही प्रकारे जगावं पण आरोग्याकडे आवर्जून लक्ष द्यावं. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे मित्रमैत्रिणींनो. सात, विसरा आणि पुढे चला. तुम्हाला त्रास देणाऱ्या गोष्टींना विसरायला शिका. समजा एखाद्या ठिकाणी तुमचा अपमान झाला तरी तो विसरायला शिका. तुमच्या आयुष्याच्या एका टप्प्यावर तुम्हाला अपयश आले तरीही ते देखील विसरायला शिका. एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीला दुर्लक्ष करायला शिका. ज्या ज्या आपल्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टी आहेत त्या त्या योग्य वेळेला विसरायला शिका. त्यामध्ये गुंतून स्वतःला त्रास करून घेण्याची काहीच गरज नसते, कारण झाल्या गेल्या गोष्टी आपण बदलू शकत नाही, तर त्या फक्त आपण विसरू शकतो. सतत त्याच त्याच गोष्टी आठवून काहीच फायदा नसतो. समजा एखाद्याशी आपले भांडण झाले किंवा एखाद्या व्यक्तीने आपला खूप जास्त अपमान केला किंवा आपल्याला व्हॅल्यू दिली नाही, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला विसरणे खूप कठीण होते. पण समजून घ्या, जर आपण या गोष्टी विसरलोच नाही, सतत मनामध्ये ठेवल्या तर आपण दुसरे चांगले विचार मनामध्ये कसे निर्माण करू शकू? तर नाही, नकारात्मक गोष्टी डिलीट करूनच आपण सकारात्मक गोष्टी सेव्ह करू शकतो. त्यामुळे ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या विसरा आणि सकारात्मक गोष्टींना जागा निर्माण करा, तरच आपण आयुष्यात आनंदी राहू शकतो आणि पुढे आपले आयुष्य सुरळीत करू शकतो, नाही तर नाही. आठ, लोकांच्या भावनेमध्ये जास्त गुंतू नका. भावना या प्रत्येकाला असतात. समोरच्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिला तर आपल्याला खूप वाईट वाटत असतं किंवा आपल्यामुळे देखील समोरच्या व्यक्तीला त्रास होत असतो, त्याच्या देखील भावना दुखावत असतात. आपल्या भावना, आपले विचार, आपले मन आपल्या नियंत्रणात असायला हवे. समोरच्या व्यक्तीचा किती विचार करायचा, त्याच्यामध्ये किती गुंतून जायचं हे आपले आपण ठरवले पाहिजे. आपल्या जवळचीच व्यक्ती आहे, आपण त्याला जपलंच पाहिजे. म्हणून तो कसं वाटेल तसे आपल्याला त्रास देत असेल तरीही तो सहन करून त्याच्यामध्ये गुंतून स्वतःला त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नसतो. हा, जवळचा व्यक्ती आहे म्हटल्यानंतर आपण त्याला जपलेच पाहिजे, पण स्वतःला आनंदी ठेवणे सोडायचे नाही. समोरच्या व्यक्तीला जपण्याच्या सवयीमुळे आपण त्याच्या भावनेमध्ये गुंतून जातो. तो म्हणेल तेच खरे असे वागत जातो, तर असे नाही. त्याला जपा, पण स्वतःच्या मनालाही जपा. सतत दुसऱ्याचा विचार करून आपण आनंदी राहू शकत नाही. सतत लोकांच्या भावनेचा विचार करून स्वतःची मानसिकता आपण खराब करून घेत असतो. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, आपल्या भावना कधी दुखावतील तर आपल्यामुळे समोरच्याच्या भावना कधी दुखावतील, तर जास्त विचार करायचा नाही. नेहमी आनंदी जगण्याचा प्रयत्न करायचा. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशा सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.